बैलपोळा आणि त्याचबरोबर येणारी pithori amavasya या दिवशी महिलांनी कोणते खास उपाय करावेत, शिवाय या दोन सणांचं आपल्यासाठी काय महत्त्व आहे यावर सविस्तर चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. बैलपोळा आणि pithori amavasya हे दोन्ही सण महाराष्ट्रातील शेतकरी आणि महिलांसाठी खूप महत्त्वाचे असतात. बैलपोळा शेतकऱ्यांसाठी त्यांच्या बैलाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण आहे, तर pithori amavasya हा स्त्रियांकडून त्यांच्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी साजरा केला जातो.
मात्र बैलपोळा आणि pithori amavasya आहे कधी? तर मराठी पंचांगानुसार अमावस्या तिथी 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 सुरू होणार आहे. ती दिवसभर असेल. त्यानंतर 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 ही तिथी असणार आहे. उदय तिथीनुसार 2 सप्टेंबरलाच pithori amavasya असणार आहे. अशा स्थितीत pithori amavasya ही पितरांसाठी विशेष मानली गेली. त्याशिवाय pithori amavasya ही शुभ तिथी मानली गेली आणि याच दिवशी बैलपोळा साजरा केला जाणार आहे. या दिवशी ज्या घरात बैल नसतात ते लोक मातीच्या बैलाची पूजा करतात. अशा प्रकारे बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते.
त्याचबरोबर बैलपोळा हा केवळ पुरुषांसाठीच नाही तर महिलांसाठी देखील महत्त्वाचा असतो. म्हणूनच या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करून मग बैलांच्या पूजेत सहभागी व्हावं असं सांगितलं जातं. शिवाय श्रावण अमावस्येला pithori amavasya देखील म्हणतात. या दिवशी पूर्वजांसाठी दान, स्नान आणि तर्पण यांचं विशेष महत्त्व आहे. पिठोरी अमावस्येला महिला आपल्या पती आणि मुलांसाठी उपवास सुद्धा ठेवतात. या दिवशी देवीची पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की जर या दिवशी काही उपाय केले तर आपलं भाग्यही बदलू शकतं. एवढंच नाही तर धनलाभाचे मार्गही मोकळे होऊ शकतात. आता pithori amavasya नक्की काय आहे आणि ती पूजा कशी करायची? तर ही अमावस्या म्हणजे मातांच्या आणि त्यांच्या मुलामुलींच्या कल्याणासाठी असणारी एक विशेष पूजा आहे. या दिवशी सप्तमातृका म्हणजे 7 देवींची पूजा करण्याची सुद्धा परंपरा आहे. या पूजेसाठी महिलांनी 7 प्रकारच्या पीठांपासून सप्तमातृकांचं स्वरूप तयार करावं, मग त्यांची विधिपूर्वक पूजा करावी. हे करताना महिलांनी आपल्या मुलांच्या आरोग्याची, दीर्घायुष्याची आणि समृद्धीची प्रार्थना करावी असं म्हणतात. बऱ्याच भागामध्ये ही पूजा केली जाते. शिवाय पिठोरी अमावस्येच्या दिवशी महिलांची ओटी भरण्याची प्रथा देखील आहे. यात तांदूळ, हळद कुंकू, फळं, नारळ आणि दक्षिणा ठेवून देवीला अर्पण केले जातात. हा विधी केल्यानं कुटुंबात सुखशांती आणि समृद्धी येते असं मानलं जातं.
या दोन्ही सणांच्या निमित्तानं महिलांसाठी काही खास उपाय देखील सांगितले गेलेत, जे धनलाभासाठी महत्त्वाचे ठरू शकतात. या दिवशी देवीची उपासना करावी असं म्हणतात. या दिवशी देवीची उपासना करताना तुळशीच्या रोपट्यात 1 रुपयाच्या नाण्याचे विसर्जन करावे, याने धनलाभ होतो असं मानलं जातं. या व्यतिरिक्त आणखी एक उपाय म्हणजे गाईच्या तुपाचा दिवा लावावा. या तुपाच्या दिव्यानं देवीची आरती करावी, यामुळे सुद्धा आर्थिक समृद्धी येते असं मानलं जातं. याही व्यतिरिक्त श्रीसुक्ताचं पठण केल्यानं देखील धनलाभ होतो. महिलांनी या दिवशी श्रीसुक्ताचं पठण आवर्जून करावं, कारण हे अत्यंत फलदायी मानलं गेले. शिवाय अनेक महिला आपल्या प्रथा पद्धतीनुसार pithori देवीची पूजा सुद्धा करतात, ज्यात आपल्या घरातील मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी pithori देवीची पूजा केली जाते. गव्हाच्या पिठानं बनवलेल्या पिठोऱ्यांच्या मूर्ती तयार केल्या जातात. विवाहित स्त्रिया आपल्या मुलांसाठी उपवास करतात. तुम्ही सुद्धा pithori देवीची पूजा करत असाल तर काय करावं, तर दिवसभर निर्जळी उपवास करावा आणि pithori देवीची कथा वाचावी. याचबरोबर पूजा करताना देवीला दुर्वा आणि बेलपत्र अर्पण करावं. घराची स्वच्छता आवर्जून करावी आणि पवित्र जागी पूजेसाठी सुंदर रांगोळी काढावी. आता pithori अमावस्येच्या दिवशी काय करू नये, तर या दिवशी कोणतेही नकारात्मक विचार मनात येऊ देऊ नये. मुलांचं भलं होण्यासाठी सकारात्मक राहावं. शिवाय pithori अमावस्येच्या दिवशी धार्मिक नियमांचं पालन न करणं अशुभ मानलं जातं, म्हणून धार्मिक नियमांचं पालन सुद्धा आवर्जून करावं. हे उपाय आणि कर्म आपल्याला आपल्या कुटुंबाला शांती, समृद्धी आणि आरोग्य प्राप्त करण्यास नक्कीच मदत करू शकतात असं सांगितलं जातं. तर मित्रांनो, bailpola आणि pithori amavasya हे सण आपल्या जीवनातील आनंद आणि समृद्धीचे प्रतीक आहेत. यातील पारंपरिक विधी आणि धनलाभाचे उपाय करून आपणही आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणू शकता. चला तर यावर्षी या सणांना आपण मोठ्या उत्साहानं साजरा करूया. तुम्ही सुद्धा bailpola आणि pithori amavasya हे सण साजरे करता का? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.